प्रकरण केलं आहे. त्यामध्ये वृत्तालेख काढले आहे. ते त्यामध्ये आम्ही हे एक वर्तुळ काढले आहे. त्याच्यात आम्ही हे शंभर शंभर तीनशे साठ अंश वर्तुळ आहे. त्याच्यात आम्ही क कोन केंद्रीय कोन काढले आहे. त्याच्यात शंभर अंश, नव्वद अंश, साठ अंश, सत्तर अंश, चाळीस मापं घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला मापं कळतात. आम्ही इथं वर्तुळ कापण्याचे सूत्रसुद्धा लिहिलेले आहे. हा हे वर्तुळ शं अकरा सेंटीमीटरचं आहे. या वर्तुळामध्ये आम्ही शंभर शंभर अंशचा कोन काढणार आहे. आपल्याला त्या मापावरून कोन काढता येतो.
त्रिकोणमितीय गुणोत्तरे. त्रिकोणमितीय गुणोत्तरामध्ये sine sine theta, cos theta, tan theta व सेक थिटा सेक थिटा व कॉट थिटा हे त्रिकोणमितीय गुणोत्तरे आहेत व शून्य अंश, तीस अंश, पंचेचाळीस अंश व साठ अंश आणि नव्वद अंश ही कोनांची मापे आहेत. यामध्ये हातावर नव्वद अंश, साठ अंश, पंचेचाळीस अंश, तीस अंश व शून्य अंश अशी मापे घेतलेली आहेत व त्यांना अनुक्रमे शून्य, एक, दोन, तीन, चार असे अंक दिलेले आहेत. हाताच्या मध्यभागी करणी चिन्हात एक्स छेद दोन हे सूत्र लिहिलेले आहे. यामध्ये नव्वद अंश चार चार नंबरचा नव्वद अंश हे माप के या साईन थिटा बरोबर शून्य अंश. तसेच.
निर्देश भूमिती या प्रकरणावर मॅजिक प्रोजेक्ट तयार केला आहे. या प्रकरणातील संकल्पना छोट्या छोट्या फोल्डिंगमध्ये मांडल्या आहेत. फोल्डिंग ओपन करून पाहिली तर त्या संकल्पना समजून जातील. कुठली एक फोल्डिंग ओपन की करून आपण ते पाहू शकतो. येथे केंद्र आणि बिंदू याचे सूत्र आहे, ते आलेखाद्वारे समजून येईल.
भाग दोनमधील वर्तुळ या धड्यावर ज्या काही वर्तुळामधील प्रमेय वर्तुळामधील प्रमेय आहेत ते या एकाच मॉडेलमध्ये सिद्ध झालेले आहे. की त्यामधील पहिला प्रमेय म्हणजे स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. तो आपल्याला सांगतो की वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जाणारी स्पर्शिका तो तो बिंदू केंद्राशी जोडणाऱ्या त्रिज्येला लंब असते. म्हणजे ही हा हे एक मोठं वर्तुळ आहे, त्यातून एक स्पर्शिका काढली तर त्या बिंदूतून जाणार त्या बिंदूतून जाणारी रेषा ही त्या त्रिज्येला त्रिज्येला लंब असते, हे यातून सिद्ध होते.
ज्या घेऊन एकच वर्तुळ एकाच वर्तुळाच्या दोन भाग भाग केलेले आहेत. त्यामध्ये एक तीनशे साठ दहा अंश ते तीनशे साठ अंशपर्यंतचे कोन दो दोन्ही वर्तुळावर काढून घेतलेले आहेत. त्यानंतरचा प्रमेय म्हणजे स्पर्शिका त्रिज्या प्रम अंत जीवांच्या आंतरछेदांचे प्रमेय. तो आपल्याला सांगतो की वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जर आंतरभागात दोन जीवा एकमेकां एकमेकींना छेदत असतील तर त्या एका जीवेच्या दोन एका जीवेने दोन भाग भागांचे भागांच्या लांबीचा गुणाकार हा दुसऱ्या जीवांच्या लांबीच्या भागा गुणाकाराच्या गुणाकाराएवढा येतो. ह्याचा आणि ह्याचा गुणाकार जेवढा येईल तेवढ्याच या दुसऱ्या जीवेचा ह्याचा आणि ह्याचा गुणाकार येऊन इथे जिथं जो इथे ज्या बिंदूला जीवा छेदते तिथं मार्क करून त्या पट्टीच्या साहाय्याने मोजून ह्याचा आणि ह्याचा गुणाकार तेवढाच ह्याचा आणि ह्याचा गुणाकार येईल. वर्तुळाच्या बाह्य भागातून बाह्य भागातून जाणाऱ्या त्या वर्तुळाला स्पर्श स्पर्श करणाऱ्या स्पर्शिका खंड या एकरूप असतात. हे हे यातून प्रमेय हे सिद्ध होते. चौकोनाचा प्रमेय, चक्रीय चौकोनाचा प्रमेय तो आपल्याला सांगतो की चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोणां सम्मुख कोन हे परस्परांचे पूरक कोन असतात. म्हणजे हा कोन आणि हा कोन यांची जर बे तुम्ही समोरासमोर बेरीज केला तर ती एकशे ऐंशी येते आणि ह्या कोनाची आणि ह्या कोनाची बेरीज ही एकशे ऐंशी येते. म्हणजे एकूण चक्रीय चौकोनाचा मा चौकोनाचे माप तीनशे साठ अंश असते. हे यावरून सिद्ध होते.